कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वातील न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेची घोडदौड दिवसेंदिवस सुरू आहे. कामगारांप्रती असणारी आस्था व कामगारांना न्याय मिळवून देण्याचं कौशल्य यामुळे न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटना रायगड व नवी मुंबईमधील कामगारांसाठी आधारस्तंभ बनली आहे. अतिरिक्त पातळगंगा MIDC Chavane येथील HPCL व कुंभिवली तालुका खालापूर येथील GS steel या दोन कंपन्यातील कामगारांनी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारले. संघटनेच्या नामफलकाचं अनावरण एकाच दिवशी दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी PK Raman, Nikhil Dawale, Ashok Munde, Vasant Kathawale, Dinkar Desai, Sitaram Mali, Dilip Takle, Rajinikanth Mali, Balaram Mhatre, Santosh Kondilkar, Dhanaji Kondilkar, Motiram Kondilkar, Vinayak Dawale, Kiran Sate, NMGKS संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील, लंकेश ठाकूर, आदित्य खरत, आनंद ठाकूर, अरुण म्हात्रे, उत्तम पाटील, चंद्रकांत ठाकूर, राजेंद्र भगत तसेच शेकडोंच्या संख्येने कामगार उपस्थित होते.
सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.